शेतकरी मामा नॉलेज या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाकत जा. सबस्क्राईब केलं तर काही ना काही आम्हाला बरं वाटते की नाही बा, आमचे व्हिडिओ कोणी ना कोणी पाहते. आता मी हे 5 किलो घेतला आहे चुना आणि 1 किलो याच्यात मोरचून टाकलेला आहे बारीक करून. पहिले बारीक करायचं आहे आणि आता मी हे मिक्स करणार आहे. मिक्स केल्याच्यानंतर जे आपलं झाड आहे मोसंबीचं पिवळं, त्याला मी हे टाकून देणार आहे. आता समोर तुम्ही व्हिडिओ पहा. आता मी ह्या घेतलेला आहे चुना आपल्या बाल्टीत. तर आपले झाडं आहे 2 एकरात, 2 एकरात झाडं आहे. तर मी चुना घेतला आहे 5 किलो आणि 1 किलो मोरचून घेतला आहे. तर पहिले मी टाकणार आहे जे आपले झाडं आहे पिवळे, त्या पिवळ्या झाडाला मी हे टाकणार आहे. हे पाहू शकता, हे आपले पिवळे झाडं आहे. याले किती टाकायचं हे पाहू शकता. याले मी टाकणार आहे 1 गिलास. पिवळ्या झाडाले 2 ग्लास टाकायचं. हे असं पुऱ्या मुळेले झोंबलं पाहिजे, नाही तर मग हे पाहू शकता. आता ते एक झाड राहिलेलं आहे. पहिले मी जे आहे पिवळे पिवळे झाडं त्याले टाकणार आहे. पिवळे झाडं टाकल्यानंतर तुम्ही टाकून पहा, कारण आता मी हे टाकणं चालू केलेलं आहे. तुम्ही तुमच्या झाडाला टाकून पहा, नक्की फरक होईल. आता आम्ही चुना टाकलेला आहे, हे पाहू शकता. 10-12 झाडं आपले पिवळे पडलेले आहे, त्याला मी चुना टाकलेला आहे. तर चुना टाकायची लिमिट म्हणजे 1.5 गिलास मी टाकलेला आहे आपल्या पिवळ्या झाडाले. हे पाहू शकता, 1.5 गिलास टाकून दिला आहे. आता मी ठिबक हे करणार आहे चालू, म्हणजे आतून जे आपण जे मोरचून आणि चुना टाकलेला आहे तो आतून झोंबून देईन त्याच्यामुळे आणि झाड चांगल्यापैकी चांगलं हिरवं येणार आहे. आणि बुरशी ह्या झाडाला लागत नाही, कारण का चुना टाकल्यावर लिमिटमध्ये टाकायचा, जास्त टाकायचा नाही चुना, तर बुरशी कमी होईल याची आणि मेन म्हणजे झाडं हिरवं होईल.